नमस्कार, शासन gr या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे लाखो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची धक्कादायक बातमी. त्या संदर्भात या विषयाच्या माध्यमातून आपण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्य शासनाचे सामान्य प्रशासन विभागाच्या महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार व नियम पासष्ट नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वयाच्या पन्नास आणि पंचावन्नव्या वर्षी अथवा तीस वर्षाची आहाताकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यावेळी सदर कर्मचाऱ्याच्या सेवा पुनर्वलोकन करून मुदतपूर्व सेवानिवृत्ती करण्याच्या एकत्रित कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. राज्य शासनाची विधी व न्याय विभागाच्या समक्रमांकाच्या दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयातील परिशिष्ट ड मधील अनुक्रमांक चार नुसार पुनर्वलोकन समितीच्या शिफारसीनुसार सेवा पुनर्वलोकन नंतर मुदतपूर्व सेवानिवृत्तीच्या निर्णयाविरुद्धच्या अभिवेदनावर विचार करण्याकरिता अभिवेदन समिती गठीत करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार आता राज्य शासनाकडून पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या निबंधक संस्था कार्यालयातील गट ब यामध्ये अराजपत्रित अधिकारी, गट क आणि गट ड कर्मचारी यांच्या वयाच्या पन्नास आणि पंचावन्न वर्षापलीकडे अथवा शासन सेवेच्या तीस वर्षानंतर सेवा पुनर्वलोकनानंतर मुदतपूर्व सेवानिवृत्ती निर्णयाविरुद्धच्या अभिवेदनावर विचार करण्याकामी राज्य शासनाकडून अभिवेदन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. सदर समितीमध्ये निबंधक भागीदारी संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई हे अध्यक्ष असणार असून धर्मादाय उप आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई मुख्यालय हे सदर सदस्य, तर सहाय्यक निबंधक भागीदारी संस्था मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर हे सदस्य सचिव असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन gr YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.